नवोदय विद्यालयाचा फॉर्म भरण्यासाठी नवोदय विद्यालय समिती असं आपल्याला कोणत्याही ब्राउझरमध्ये टाईप करून घ्यायचं आहे. टाईप केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एन व्ही एस ची जी वेबसाईट आहे ती ऑफिशियल वेबसाईटवर क्लिक करून घ्यायचं आहे. पेज या ठिकाणी लोड घेत आहे. साईटवर थोडंसं लोड असल्यामुळे पेज लोड होण्यास थोडासा वेळ लागत आहे. आपण थोडं थांबून घ्यायचं आहे. थांबून घेतल्यानंतर या ठिकाणी click here to registration for class six J N या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी क्लिक करून घेतल्यानंतर वरती आपल्याला नो नो करायचं आहे. वाचून घेतल्यानंतर आता मी हे सर्व काही वाचून या ठिकाणी तुम्हाला दाखवत नाही. प्रॉस्पेक्ट वाचले का तर यस करायचं आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याला या ठिकाणी यस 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 असं करून घ्यायचं आहे. आणि यस करून घेतल्यानंतर आपल्याला शेवटी आधार नंबर या ठिकाणी विचारलेला आहे. तो आधार नंबर आपण यस म्हणायचा आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला आपला आधार नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर हा अचूक टाकायचा आहे, कारण आपलं जे आधार वरच आपल्याला ओ टी पी हा फॉर्म भरण्यासाठी जाणार आहे. आधार नंबर टाकल्यानंतर आपण या ठिकाणी सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हटल्यानंतर एक ओ टी पी आपल्या आधार नंबरवर जातो, पण आम्ही बऱ्याच वेळ प्रतीक्षा केल्यानंतर सु सुद्धा ओ टी पी आला नाही म्हणून आम्ही नो म्हटलो आणि सबमिट करायचं आहे. जर आधार नंबरचं ओ टी पी नसेल तर आपल्याला पालकाचं कोणतंही रेसिडेन्शियल सर्टिफिकेट आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. मी या ठिकाणी रेसिडेन्शियल सर्टिफिकेट सदरील विद्यार्थ्याच्या पालकाचं हे सेव्ह करून ठेवलेलं आहे आणि मी ते या ठिकाणी आता अपलोड करत आहे. तर या ठिकाणी रेसि रेसिडेन्शियल सर्टिफिकेट अपलोड केल्यानंतर आपल्याला सबमिट म्हणायचं आहे. सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी राज्य निवडायचं आहे. राज्य निवडल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जिल्हा निवडून घ्यायचा आहे, छत्रपती संभाजीनगर ठीक आपल्याला या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर ब्लॉक निवडून घ्यायचा आहे. विद्या आपल्या शाळेचं जे नाव आहे ते शाळेचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. हळूहळू जशी जशी माहिती आपल्याला या ठिकाणी विचारलेली आहे तर ती विद्यार्थ्याचे नाव, उमेदवाराचा मोबाईल नंबर, पत्ता, जन्मतारीख या गोष्टी ह्या आपल्याला पटापट या ठिकाणी भरून घ्यायच्या आहे. आपला फॉर्म जर जास्त वेळ भरण्याचं आपण सुरू ठेवलं तर आपण सर्व माहिती भरूनसुद्धा आपला फॉर्म सबमिट होत नाही आणि आपला जो फॉर्म आहे तो परत रिडायरेक्ट पहिल्या पेजवर येतो. त्यामुळे काळजी घ्यायची की आपल्याला एकूण फक्त पाच मिनटं ते सहा मिनटाच्या आत आपला फॉर्म हा फास्टमध्ये या ठिकाणी भरून झाला पाहिजे. त्यानंतर आईचं नाव असेल, त्याचबरोबर विद्यार्थ्याचं परिचय चिन्ह असेल, कुठं जर मोल वगैरे असेल ते लि टाईप करून घ्यायचं आहे, लिंग टाईप करून घ्यायचं आहे, कॅटेगरी टाईप करून घ्यायची आहे, विद्यार्थ्याचा पत्ता आणि पिनकोडसुद्धा या ठिकाणी आपल्याला टाईप करून घ्यायचा आहे. विद्यार्थ्याचा धर्म कोणता आहे तोही आपल्याला या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे. संपूर्ण माहिती ही टाईप झाल्यानंतर आपल्या स्टडी सर्टिफिकेटचा या ठिकाणी खूप मोठा उपयोग होणार आहे, कारण स्टडी सर्टिफिकेट जे आपण मुख्याध्यापकांकडून आणलेलं आहे ते समोर ठेवायचं आहे आणि त्यावरची जी माहिती आहे, उत्पन्न असेल किंवा इतर माहिती असेल, ती स्टडी सर्टिफिकेटप्रमाणेच या ठिकाणी आपल्याला भरून घ्यायची आहे. ज्या परीक्षा ज्या माध्यमातून आपल्याला द्यायचं आहे ते माध्यम या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे, मराठी, इंग्रजी वगैरे. त्यानंतर धर्म निवडायचा आहे आणि स्टडी सर्टिफिकेटमध्ये विद्यार्थी तिसरी, चौथी आणि पाचवी या तीन वर्षामध्ये कोणत्या शाळेमध्ये शिकत होता त्याची माहिती आपल्याला या जी आपण स्टडी सर्टिफिकेटवर लिहिलेली होती तीच माहिती या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. वरती पेन नंबरसुद्धा होता, तो पेन नंबर म्हणजे परमनंट एज्युकेशन नंबर, तो जर आपल्याला नसेल तर आपण युडायस पोर्टलवरून तो नंबर आपल्या वर्गशिक्षकांना सांगून हे मिळवू शकता. मी स्टडी सर्टिफिकेटवरची माहिती ही पटापट या ठिकाणी टाईप करून घेत आहे, कारण ही सर्व जर आपण वाचत बसलो तर व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे आणि हा फॉर्म कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला पाच ते सहा मिनिटांमध्ये पूर्ण कव्हर करायचा आहे, कारण जर आपण पाच ते सहा मिनिटांमध्ये जर फॉर्म भरला तर फॉर्म हा सबमिट होतो, रिडायरेक्ट सहसा होत नाही, असा आजपर्यंतचा आम्ही भरलेल्या फॉर्मवरून आम्हाला अनुभव आलेला आहे. शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं शैक्षणिक वर्षाची सुरुवात कधी झाली, जून ते महाराष्ट्रामध्ये, आणि निकाल लागतो आपला मेमध्ये, ते निवडून घ्यायचं आहे. आणि ह्या सर्व जे क्रिया आहे ह्या आपल्याला फास्ट करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला चार फोटो स्कॅन आपण अगोदरच करून ठेवले होते, त्यामध्ये विद्यार्थ्याचा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. विद्यार्थ्याचा फोटो हा विविध प्रकार साईजमध्येच असला पाहिजे, तो जास्त मोठा असणं कामा नाही, कमी नाही. त्यानंतर विद्यार्थ्याची स्वाक्षरी अपलोड करायची आहे, विद्यार्थ्याची स्वाक्षरी आपण अपलोड केलेली आहे. त्यानंतर पालकाची स्वाक्षरी, पालकाची स्वाक्षरीसुद्धा आपण या ठिकाणी स्कॅन करून ठेवलेली आहे, तीही आपण अपलोड करतोय. आणि शेवटी म्हणजे जे स्टडी सर्टिफि सर्टिफिकेट की जे आपल्याला मुख्याध्यापकांच्या सहीनिशी आपल्याला या ठिकाणी मिळालेलं होतं ते आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आणि सर्व फॉर्म भरून झाल्यानंतर परत एकदा आपण फास्टमध्ये एकदा आपण सर्व बघून घ्यायचं आहे की आपली काही माहिती चुकली तर नाही ना. एकदा परत एकदा संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला शेवटी सेव्ह अँड प्रिव्ह्यू या बटनावर क्लिक करायचं आहे.
प्रत्यक्ष जेव्हा आपण फॉर्म भरायला सुरू करतो राज्याच्या नावापासून, तिथून आपण एक पाच ते सहा मिनटामध्ये हा संपूर्ण फॉर्म भरलेला आहे. आपली काहीतरी माहिती भरायची राहिलेली आहे. या ठिकाणी आपण रुरल असं निवडायचं राहिलं होतं, म्हणून आपल्याला या ठिकाणी परत एकदा सिस्टीमनं सांगितलेलं आहे की ती माहिती पूर्ण करा आणि त्यानंतरच तुम्ही सेव्ह अँड प्रिव्ह्यू म्हणा. आज आता आपण सेव्ह अँड प्रिव्ह्यू म्हटलेलो आहे. बऱ्याचदा काय होतं की इथून फॉर्म बऱ्याच जणांचा रिडायरेक्ट जातो, पण आपला हा फॉर्म गेलेला नाही, कारण आपण संपूर्ण प्रक्रिया ही पाच ते सात मिनटामध्ये या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. या ठिकाणी आपल्याला फॉर्म एडिट करण्यासाठी परत उपलब्ध झालेला आहे आणि आपण या ठिकाणी परत एकदा फॉर्म हा चेक करू शकता. संपूर्ण माहिती ही अतिशय काळजीपूर्वक आपल्याला बघून घ्यायची आहे. आपली जर काही माहिती ही जर चुकलेली असेल तर आपल्याला डाव्या बाजूला जाऊन आपण पुन्हा एडिटसुद्धा करू शकता. संपूर्ण फॉर्म आपण वाचून घेतोय.